एक मिनिट, 2 मिनिटं बोलतो.
काल महाराष्ट्र विधानसभेचे विधानसभा अध्यक्ष सन्माननीय राहुल नार्वेकर साहेब यांनी कायदेशीर प्रक्रियेचं पालन करून जी शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली, ज्या बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा विचार दिघे साहेबांनी पुढे नेला आणि जो गेल्या 2.5 वर्षांआधी जो हिंदुत्वाचा विचार मागे पडला होता तो पुन्हा एकदा भगवा ताकदीने उभा राहावा म्हणून ज्यांनी बंद केलं, त्या आपल्या शिवसैनिकाचं नाव होतं एकनाथ शिंदे साहेब. आणि त्यांनी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि का त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलंच होतं, परंतु विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिक्कामोर्तब करून शिवसेना ही हिंदुत्वाच्या विचारावर आधारित, बाळासाहेबांच्या विचारावर आधारित, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारावर आधारित ही शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा हा निकाल दिला आणि म्हणून आज आपण आनंदोत्सव साजरा करतोय. आज आपण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचा पण आभार व्यक्त करूया की ते ह्या गेल्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये शिवसेनेचे आदरणीय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे भक्कम उभे राहिले आणि 1.5 वर्षांमध्ये जी एक लोकाभिमुख काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू केलंय त्याची पोच पावती आहे. आज माझ्यासमोर माझे सहकारी जिल्हा प्रमुख श्री वसंत चव्हाण साहेब आहेत, माझे आपल्या पालघरचे उपनगराध्यक्ष सन्माननीय उत्तमजी घरत साहेब आहेत, आपल्या महिला आघाडीच्या उपनेत्या आदरणीय ज्योतिताई मेहर आहेत, आपल्या महिला आघाडीचे जिल्हा संघटिका वैदेहीताई वडाणा आहेत, आपल्या संपर्क प्रमुख गावकरताई आहेत, आपले सुभाष आदरणीय ज्येष्ठ आपले नगरसेवक सुभाष पाटील आहेत, आपले तालुका प्रमुख संजय चौधरी आहेत, आपले सर्व सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी आज मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि ही भगवी ताकद ही येणाऱ्या लोकसभेमध्ये या शिवसेनेच्या धनुष्य चिन्हावर, या पालघर जिल्ह्यावर शिवसेनेचा झेंडा आदरणीय हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी विचार केला विचारांची शिवसेना आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने निर्माण झाली शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्की आपला भगवा फडकेल आपण आशा व्यक्त करूया आणि आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करूया आणि एका जयघोषाने पुन्हा आपल्या या आजच्या आनंदोत्सवाची समाप्ती करूया.
शिवसेना!
शिवसेना आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
शिवसेना आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.